नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत मुगडाळ हलवा. मुगडाळ हलवा बनवण्यासाठी मी एक वाटी मुगडाळ घेतलेली आहे आणि तिला मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून तीन ते चार तास भिजत घातलेली आहे. चला तर आता आपली डाळ भिजलेली आहे, आपण त्यामधील पाणी काढून घेऊया. इथे मी एक चाळणी घेऊन त्यामध्ये डाळ ओतून घेतलेली आहे आणि त्यामधील सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. डाळीमधील पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपण सर्व डाळ घालून घेणार आहोत. तर आता आपण याची चांगली पेस्ट बनवून घेणार आहोत. याची एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि नंतर गॅस चालू करून त्यामध्ये त्यावर एक कढई ठेवू आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेऊ. तूप गरम झालं की त्यामध्ये एक चमचा रवा आणि एक चमचा बेसनचं पीठ घालून घेणार आहोत. रवा आणि बेसनचं पीठ घातल्याने आपला हलवा चांगला दाणेदार होतो, त्यामुळे रवा आणि बेसन पिठाचा वापर आपण इथे करायचा आहे. तर आता आपण बेसन आणि रवा चांगला भाजल्यानंतर मूग डाळीची पेस्ट यामध्ये घालून घेणार आहोत आणि ती सातत्याने हलवत राहणार आहोत, जेणेकरून ती आपली कढईला चिकटली नाही जाणार आणि त्यामध्ये गाठीही नाही होणार. तर आता इथे डाळीमधील पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर आपण त्यामध्ये आता एक चमचा तूप घालून घेणार आहोत आणि हलवा चांगला मिक्स करून घेणार आहोत. इथे हलवा चांगला मिक्स झालेला आहे. एक पातेले ठेवून घ्यायचं आहे, त्यावर एक वाटी पाणी आणि एक वाटी साखर घालून घ्यायचं आहे. इथे आपण साखर फक्त विरघळून घेणार आहोत, त्यामुळे गॅस साखर विरघळले की गॅस आपण बंद करून घेणार आहोत. आता आपण हलवा सतत हलवत राहायचा आहे. आता इथे आपला हलवा चांगला मोकळा झालेला आहे. त्यामध्ये अजून एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे साखर चा चांगली विरघळलेली आहे, तर आपण एक चमचा यामध्ये वेलची पूड घालून घेणार आहोत आणि आपण बनवून घेतलेलं साखरेचं पाणी त्यामध्ये ओतून घेणार आहोत. साखरेचं पाणी आपण गरम असतानाच त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे, थंड पाणी ओतायचं नाही. तर मी इथे गरम पाणी ओतून घेतलं आहे आणि नंतर मी दीड कप दूध गरम करून घेतलं आहे आणि तेही हलव्यामध्ये मी ओतून घेत आहे. दूध आता त्यामध्ये हलव्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवा दोन मिनिटांसाठी आता आपण झाकून ठेवणार आहोत. बघा आता आपल्या हलव्यामधून चांगलं तूप बाहेर पडलेलं आहे. अशा प्रकारे आपला मूग डाळीचा हलवा तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यावर ड्रायफ्रूट्स घालून घ्यावेत.